जोगी है, मैं प्रेम का प्याला पी आया, मैं सारी दुनिया जी आया.
बहुत खुश नजर आ रहा है.
खुश हूँ, बात खुशी की है.
क्या हो गया तो?
नहीं, मेरे को नहीं क्या, 8-10 दिन पहले ऐसा खोखला था.
अच्छा.
मम माने खोकलता था मैं, 15 दिन का खोखला था. फिर मैंने वो बस में जाहिरात लिखी रहती ना.
हाँ हाँ हाँ
पण काय, खोकला ताप दिवस 15, थुंकी तपासण्याची त्वरा करा, आणि खाली पत्ता लिहिला होता. म्हणलं, अरे आपल्याला तर ताप तर नाही, पण खोकला झाला म्हणलं 15 दिवसापासून आहे. तर मग हे जाहिरात आहे आपल्या कामाची. पटकन गेलो दवाखान्यात, सरकारी दवाखान्यात, आणि आपली थुंकी मागितलं आणि त्यांना आमची ते द्यावं लागते डब्बीमध्ये.
बेटका बेटका.
हा, बेटका असे काहीतरी म्हणत होते बाबा ते.
बेटकाच म्हणते.
हा, तर मग ते म्हणे रिपोर्ट भेटेल म्हणे. हा, नंबर निंबर गिंबर घेत दिला, माझा फॉर्म भरलो मी.
चांगला केलास बाकी तू ना, कारण कसं आहे, कोणता बी खोकला ताप आपल्याला येत असेल या थोडासा बी 8 दिवस वाटला का नाही आपल्याला सतत खोकला येऊन राहिला, ती एक सरकारी दवाखान्याची चक्कर मारलं तर आपलं काही बिघडते का?
नाही, पण आजकाल जमाना कसा आहे, फास्टवाला आहे ना रे. आजकाल पैसे खर्च करायला पाहत नाही ना. तसा सरकारी दवाखान्यात तर मोफतच असते.
मग?
पण आता सवय झाली आहे, काही बरं वाटलं नाही तर पटकन मेडिकल डॉक्टरकडे जातो.
नाही का, बरोबर राहत नाही.
मेडिकल वाला म्हणजे आपल्यासाठी डॉक्टरच. पटकन जातो. थोडा खोकला होऊन राहिला म्हणे, सर्दी बी आहे म्हणे, आणि घशामध्ये खसखस बी वाटते म्हणते.
हा? खाली राहत नाही, बॅलन्स
म्हणजे बगर डॉक्टरच्या सल्ल्यानुसार आपण मेडिकलमध्ये जाऊन औषध घेतो.
हा, पोट दुखून राहिला म्हणते. संडासली झाली का म्हणते. हो झाली, पण होत नाही म्हणे, झाल्यासारखी वाटते म्हणे. पटकन याकडनं गोळ्या घेतो.
नाही, पण माया का म्हणणं आहे, तुला मग डॉक्टरनं सांगितलं असेल ना हा काही लागून बिमारी आहे वगैरे म्हणून?
सांगतो काय, मी खुश काऊन आहो? तर मला रिपोर्ट आला. तर मी ठीक, म्हणजे मला टीबी नाही आहे, मी निगेटिव्ह. तर मग त्यांना मला औषध वगैरे दिले.
नाही, आता कसं मला बी बहुत सारे माया मनात काही नाही. आता कसं मी थोडा माया पोरगा आहे का नाही, तो आता कॉलेजमध्ये शिकते.
ठेवून राहील.
आता कसं दहावीत होता.
हा, असंच ठेवायचं म्हणतेस.
आता बारावीत जाईल. सैरामध्ये जाईल.
11वीत जाईल पहिले.
11वीत जाईल, मग 12वीत जाईल. तर तो कॉलेजमध्ये शिकते का नाही, तर बहुत दिवसाचे लागलाय मागा, पप्पा मेरे को मोबाइल दिला दो, मोबाइल दिला दो, मोबाइल दिला दो.
जवळ होईल कॅमेरा.
तो मैं मोबाइल इसलिए नहीं दिला देता उसको, कैसी आजकल बहुत से लोग देखता हूँ गांव के बाजू में जाते, कान को लगाते, दिन भर रात भर अपने दोस्तों के साथ में, सहेली के साथ में बातें करते रहते. और ये तुम्हारी बीमारी कैसी है टीबी वाली? ये लागू बीमारी है.
हो, टीबी बाकी संसर्गजन्य आजार आहे, म्हणजे खूप जपावं लागतं.
नहीं, पर वो मोबाइल पे बातें करने से कुछ तुम्हारी टीबी की भी होएंगी क्या मेरे लड़के को? नहीं, डर लगता नहीं मेरे को.
अबे, मोबाईलवर बोलल्यावर कसा टीबी होईल बे?
टीबीचं कसं आहे, आता मला टीबी आहे, तर मला कसं राहावं लागेल? तोंडावर रुमाल गिमाल बांधून ठेवावं लागते, मास्क लावावं लागते.
हा.
हा?
नाही तर हे पोरं बी आजकाल बाहेरही बोलतात तरी तोंडावर बांधूनच बोलतात ना जी, म्हणून भीती वाटते.
ते दिसू नये म्हणून असेल बापा.
हा?
पण आता मोबाईलच्या मोबाईलमधून थुंकी जात नाही, म्हणून ते मोबाईल बोलला तरी.
आता मी डाऊट याच्यासाठी आहो, इकडे बोललो तर तिकडे कसं काय ऐकू जाते, तर म्हणून मला थोडंसं भीती वाट. आपण मानलं तर पुराणी माणसं आहे का नाही?
तुला असं वाटत असेल का आपला आवाज दिल्लीपर्यंत जाते तर त्याची थुंकी आपल्या तोंडापर्यंत काहून नाही येत? असं काही नाही आहे. पण तू आता पाय, तू तर मनातून काढून टाक, याच्यानं तुले तुझ्या पोराला टीबी गिबी नाही होणार. हा, पण असा जर तुझ्या पोरगा रात्री बेरात्री इकडे जाऊन तिकडे जाऊन मोबाईलवर बोलत असेल तर एक दिवस तो कव्हरेजच्या बाहेर जरूर जाईल.
आणि कव्हरेजच्या बाहेर गेला तर माझ्या पोराला टावर लवकर भेटावचे नाही.
म्हणून टावरमध्ये राहायचं असेल तर कव्हरेजमध्ये राहणं गरजेचं आहे आणि कव्हरेजमध्ये राहणं गरजेचं असेल तर मग आरोग्याच्या गोष्टीमध्ये पण कव्हरेजमध्ये राहणं गरजेचं आहे. ज्या ज्या चांगल्या चांगल्या सूचना, ज्या ज्या चांगल्या चांगल्या माहिती आपल्या आरोग्याविषयी आपल्याला मिळत असतील तर त्या पहिले मनात ठासून घेतल्याच पाहिजे. मले का होते बे? मी का जवानपणापासून खर्रा खाऊन राहिलो, बिड्या फुकून राहिलो, सिगरेट पिऊन राहिलो, मले का होते बे? असं म्हणणारे आपण आहोत. पण होणाऱ्याला होणार आहे. मग काळजी तर घेणं गरजेचं आहे, कारण की कुठलीही बिमारी आवतन देऊनच येते. आवतन मग देते बरोबर आपल्याला, पण आपण लक्ष देत नाही. म्हणून लक्ष द्या, कुठल्याही गोष्टीची काळजी घ्या आणि त्यातल्या त्यात आरोग्यविषयक काळजी तर घ्याच घ्या. बरोबर?
बरोबर.